श्रीमंत, दुसरीकडे गरीब वर्ग आहे. या देशामध्ये मागच्या 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या आणि सहकारी पक्षांनी जे सरकार चालवलं आहे, त्या सरकारच्या नावावर या देशातल्या गरिबांची संख्या दिवसेंदिवस वाढत गेलेली आहे. या देशातला 1% माणूस, अदानी अंबानी सारखे लोक श्रीमंत झालेले आहेत आणि गरीब मात्र गरीब होत चाललेला आहे. एकीकडे रस्त्याचा विकास देशातला फार मोठ्या मोठ्या टीव्हीवर जाहिराती देऊन आपल्याला फसवलं गेलं आहे की या देशामध्ये, या देशातला मोदी सरकारची गॅरंटीच्या नावावर की मोदी म्हणजे दुसरं कोणी नाही, हे ईश्वरी अवतार आहे आणि तेच मात्र या देशाचा विकास करू शकतात, अशा पद्धतीच्या बतावण्या सुरू केलेल्या आहेत. एकीकडे या देशामध्ये 75 वर्ष जे आपण साजरा करतो आहोत, या 75 वर्षामध्ये सांगितलं गेलं आहे की मागच्या सरकारने काहीच केलेलं नाही आहे, फक्त जी करते आहे ती फक्त मोदी करते आहे. या मोदीच्या नावावर, मीच्या नावावर या देशामध्ये एक अहंकाराची भावना सुरू झालेली आहे. जे काही करेल ते मीच करेल, जे काही होईल समोर मीच करेल, याच्यानंतरही होईल तर मीच करेल. हे मीची भाषामुळे या देशाच्या लोकतंत्र खतऱ्यामध्ये आलेलं आहे. आणि या देशाच्या लोकतंत्र जेव्हा जिवंत राहणार नाही, तेव्हा तुम्ही आम्ही आमच्यासारखे लोक या ठिकाणी उभे राहू शकणार नाही, हे मात्र लक्षात ठेवा. दुसरीकडे आपण पाहतो की मागच्या 10 वर्षापूर्वी आपल्याला 2 करोड रोजगाराची घोषणा, 15 लाख तुमच्या खात्यामध्ये येईल अशा पद्धतीच्या घोषणा देऊन आपली फसवणूक केलेली आहे. एकीकडे आपण पाहतो की या देशाची 75 वर्षापूर्वी आपण निर्माण केलेले LIC आहे, भेल आहे, रेल आहे, मेल आहे, अशा अत्यंत ज्या नवरत्न कंपन्या आपण उभ्या केल्या, त्या नवरत्न कंपन्या या देशातल्या भारतीय जनता पक्षाच्या सरकारने विकून टाकलेल्या आहेत. आणि या सरकारी कंपन्या सर्व खाजगीकरण केल्यामुळे आज रोजगार भरती राहिलेली नाही आहे. एकीकडे जी रोजगार भरती होती ती कमी होत आहे आणि दुसरीकडे जे रोजगार आहे ते संपवले गेलेले आहे. आणि म्हणून या देशामध्ये ज्या पद्धतीने मीच्या नावावर जे सुरू आहे ते आम्हाला हम पद्धतीने करायचे आहे की या देशातली जनता ज्यांनी आपले श्रमिक कष्ट करून जे देशाची संपत्ती निर्माण केलेली आहे, ती संपत्ती आमची कशी सुरक्षित राहील हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आपण पाहतो की एकीकडे या मोदी सरकारने या देशातल्या सर्व ज्या श्रमिकांनी, कष्टकरी लोकांना जे 5 किलो रेशनच्या नावावर आपली फसवणूक केल्या जात आहे. आपल्याला असं वाटते आहे की सरकार आपल्याला मोफत रेशन देते आहे, हे मोफत नाही आहे, आपलाच पैसा आपल्याला मिळते आहे. आणि एवढंच नव्हे तर 5 किलोच्या नावावर आपल्याला गुलाम बनवण्याचे जे षडयंत्र सुरू आहे, आपली मानसिकता ही आश्रित बनवण्याची, कोणाच्या तरी या नावावर यांनी हे देईल म्हणून आपण खाणार, नाही तर देणार नाही तर आपण खाणार नाही, अशा पद्धतीची अवस्था, ही सरंजामशाहीची अवस्था, ही गुलामगिरीची अवस्था आपल्याला निर्माण करायची आहे. आणि म्हणून आपल्याला या देशाचे नागरिक बनायचे असेल, आपल्या देशाचे आपले हक्क, आपले कायदा, आपले सामाजिक न्याय सुरक्षित ठेवायचे असेल तर आपल्याला देशाचे संविधान वाचवणं फार गरजेचे आहे. आणि संविधान वाचेल तर आपण वाचू, आपला देश वाचेल. आणि म्हणून अशा या भुलक्कड थापा मारणाऱ्या एकीकडे श्रमिक आणि कष्टकऱ्यांची विभागणी करायची आणि दुसरीकडे धर्म आणि जातीच्या नावावर, हिंदुत्वाच्या नावावर आपली फसवणूक करायची, अशा पद्धतीनं या देशात सरकार सुरू आहे. आणि म्हणून आजच्या या छोट्याशा प्रचार अभियानामध्ये आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही आव्हान करतो की या देशात उमेदवार कोण आहे हे पाहायचे नाही आहे. या देशात कोणत्या माणूस कोण उभा आहे, आपण त्याला पाहिलं की नाही पाहिलं हे महत्वाचे नाही आहे. या देशात एनडीए विरुद्ध, भाजपा विरुद्ध इंडिया आघाडी उभी आहे आणि या इंडिया आघाडीमध्ये अनेक राजकीय पक्ष जे समाजवादाला मानतात, ते ज्या धर्मनिरपेक्षतेला मानतात, जे लोकशाहीला मानतात, असे लढाऊ पक्ष, सामाजिक पक्ष या संघ इंडियामध्ये आहे. आणि म्हणून इंडिया आघाडीचे जे उमेदवार बर्वेजी आहेत त्यांना आपल्याला सर्वांना प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे आहे. एवढी अपील आम्ही मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षातर्फे आपणास करतो. जय हिंद, इन्कलाब जिंदाबाद.
यानंतर बबलूजी.